या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
संत्रा नगरीतील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे श्री चित्तेश्वर देवस्थानच्या वती दत्त जयंती महोत्सव साजरा होत आहेत. याच कार्यक्रमाला मराठी विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू यांचंसुद्धा आगमन झालं आहे. सर, आज तुमचं सुंदर आगमन झालं सर, सुंदर कार्यक्रमसुद्धा झाला, काय सांगू शकाल कार्यक्रमासंदर्भात?
गेल्या अनेक वर्षांपासून चिंतेश्वर श्री दत्त मंदिरामध्ये सातत्याने वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम होत असतात. म्हणजे मानव तत्त्वज्ञानाच्या अंगाने, सामाजिक प्रबोधनाच्या अंगाने <clears throat> आणि इथले सगळी जी वरुडकर मंडळी आहे ही अतिशय धार्मिक आणि चिंतक प्रवृत्तीची असल्यामुळे हे कार्यक्रम हे उत्साहाने पार पडतात. आज योगायोगाने मराठी भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती झाल्यामुळे माझा एक सन्मान करावा या दृष्टीने या मंडळाचे सचिव आणि माझे मित्र श्री विनयजी <clears throat> Chaudhari यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि अतिशय सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. मुख्यतः महानुभाव संप्रदाय हा समाजाच्या समोर जाण्यासाठी अशा प्रकारच्या वैचारिक व्यासपीठाची सातत्याने गरज असते आणि हे वैचारिक व्यासपीठ या मंडळींनी गेल्या कित्येक वर्षांपासून अखंडपणे सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या ह्या यज्ञयात्रेला मी मनापासून शुभेच्छा देतो. मराठी भाषा विद्यापीठ हे नुकतंच सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे विदर्भाच्या दृष्टीने की हिंदी भाषा, संस्कृत भाषा आणि त्यापाठोपाठ मराठी भाषा या तीनही भाषांच्या विद्यापीठाचा बहुमान हा विदर्भाला मिळालेला आहे. मराठी भाषेचं वैशिष्ट्य हे की मराठी भाषेच्या साहित्य निर्मितीलाच प्रारंभ रिद्धपूर इथून झाला, म्हणजे विदर्भातून झालेला आहे. काव्यनिर्मितीला प्रारंभ रिद्धपूरमधून झालेला आहे आणि म्हणून विदर्भ ही भूमी या विद्यापीठाच्या दृष्टीने तितकीच महत्त्वाची आहे. परंतु हे विद्यापीठ रिद्धपूरला जरी झालं असलं तरी या विद्यापीठाचं व्यापक अशा प्रकारचं क्षेत्र हे सबंध महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर ज्या ज्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचं अध्यापन आणि अध्ययन संशोधन चालतं त्या त्या सगळ्या विद्यापीठांशी हे विद्यापीठ संलग्न राहील. एवढंच नव्हे तर परप्रांतांमध्ये म्हणजे परदेशांमध्ये जिथे जिथे मराठी भाषेचे काही उपक्रम सुरू असतात, म्हणजे अनेक ठिकाणं असे आहेत की जिथे मराठी शाळा सुरू आहेत, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये किंवा अरब कंट्रीमध्ये, तर या सगळ्या संस्थांशीसुद्धा मराठी भाषा विद्यापीठ हे जोडलं जाईल आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा मराठी भाषा विद्यापीठ हे केवळ रिद्धपूर किंवा केवळ विदर्भ एवढ्यापुरतं मर्यादित नाही, तर त्याचं कार्यक्षेत्र हे भारताच्या बाहेरसुद्धा जाणार आहे आणि त्या विकासाच्या दृष्टीने आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करायचे आहे. आणि मला खात्री आहे की जिथे जिथे मराठी भाषा बोलणारा माणूस आहे त्या त्या प्रत्येकाला मराठी भाषा विद्यापीठाविषयीची एक आत्मीयता निर्माण होईल आणि मराठी भाषा विद्यापीठाला तो मनपूर्वक पाठबळ देईल यावर माझा विश्वास आहे.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
खरंच आज मराठी भाषेला फार महत्त्व आहे आणि आज मराठी भाषेला अविभाज्य दर्जा मिळत आहेत. मराठी विद्यापीठसुद्धा स्थापन झालं आहे आणि त्या विद्यापीठाचा कुलगुरुपदाचा मान आपल्या वरुड तालुक्यातील काटी येथील सरांना लाभलेला आहे. सर, आपण ग्रामीण भागातून आलेले आहेत. सर, युवकांना काय मार्गदर्शन कराल सर?
युवकांना मार्गदर्शन मी हे करेल की केवळ इंग्रजी भाषेच्या आहारी जाऊन किंवा इंग्रजी भाषेचं टेन्शन घेऊन ज्ञानापासून वंचित राहू नका. मातृभाषा ही ज्ञानपुरवठा करणारी एक महत्त्वाची अशा प्रकारची संस्था असते, हे आजच्या तरुणांनी लक्षात घेण्याची गरज आहे. आणि या तरुणांनी विज्ञाननिष्ठ बनावं आणि आपल्या मातृभाषेतून सुद्धा आपल्याला विज्ञानाच्या आधारे जगाच्या पाठीपर्यंत पोचता येऊ शकतं ही जाणीव प्रत्येकाने ठेवण्याची गरज आहे. मी मोठ्या अभिमानाने सांगू इच्छितो की मला इंग्रजी शिकवणारे, मला गणित शिकवणारे किंवा मला विज्ञान शिकवणारे शिक्षक देखील हे मराठी भाषेतूनच विकसित झालेले होते आणि त्यांनी अनेक पिढ्या घडवलेल्या आहेत. त्यामुळे अनेक भाषांचं ज्ञान तुम्हाला यायला पाहिजे ह्यात काही शंका नाही. इंग्रजीचं ज्ञान येत असेल किंवा इंग्रजी भाषा उत्तम पद्धतीने बोलता येत असेल तर ते अभिमानास्पदच आहे. पण त्याहीपेक्षा मला मातृभाषेमधून जर संवाद साधता येत नसेल तर ते अतिशय दुःखद आहे, याची जाणीव आजच्या प्रत्येक तरुणांनी ठेवायला पाहिजे. आणि भाषेच्या माध्यमातून केवळ भाषा म्हणजे एक व्यवहाराचं साधन आहे अशातला भाग नाही आहे, तर भाषा ही इतकी प्रवाही आहे की जनसामान्यांच्या व्यवस्थेपर्यंत, समाजाच्या व्यवस्थेपर्यंत, जनसामान्यांच्या सुखदुःखापर्यंत पोहोचवण्यासाठी भाषा ही अतिशय मार्मिक अशा प्रकारचं साधन आहे. किंवा भाषा शिकणे म्हणजे नेमकं काय आहे, तर मला मराठी भाषा बोलता येते किंवा मला इंग्रजी भाषा बोलता येते म्हणजे मी भाषा शिकत नाही, तर त्या भाषेच्या माध्यमातून जेव्हा मी संस्कार आत्मसात करतो आणि त्या संस्कारांना मी समाजापर्यंत पोहोचवतो, ते खऱ्या अर्थाने भाषेचं अध्ययन आणि अध्यापन असतं. तर तरुणांनी या दृष्टीने विचार करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
दत्त जयंती महोत्सवानिमित्त आज वरुड शहरातील चित्तेश्वर देवस्थान इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन होतं आहे. आपल्यासोबत प्रदीपजी गणुरकर सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
या ठिकाणी दरवर्षी छान असे कार्यक्रम आयोजित केले जाते आणि यावर्षी जो ग्रामीण भागातून जे सर प्रथम कुलगुरू झाले मराठी विद्यापीठाचे, विशेष त्यांना आमंत्रित केलं, त्याबद्दल या मंडळाचे खूप खूप आभार. आणि ते यांच्या मंडळाद्वारे त्यांनी विनंतीला मान दिला आणि ते आले. आणि माझेसुद्धा एक काम होतं की मी ज्या गावामध्ये कार्य करतो आहे त्या गावचा शिक्षक या नात्याने ते माझ्या शाळेचे माजी विद्यार्थी आहे आणि त्यांचा या ठिकाणी मी शाळेत कसं वेळ हा कमी असतो, त्यामुळे मी वेळेचं औचित्य साधून याच ठिकाणी मी त्यांचा सत्कार केला आणि माझा सत्कार त्यांनी शाळेमार्फत स्वीकारला आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या देवस्थानालासुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो, यांची प्रगती होत राहो.
श्री चित्तेश्वर देवस्थानचे सचिव विनयजी चौधरी सर आहेत. सर, काय सांगू शकाल? विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत, काय सांगू शकाल?
श्री चिंतेश्वर दत्त मंदिर हे जवळपास 37 वर्षापूर्वी स्थापन झालेले असून निरंतर 37 वर्षापासून इथे हा दत्त जयंतीचा उत्सव निरंतर साजरा होत असतो आणि या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्व सद्भक्तांचे सहकार्य लाभते आणि कुठे एखादं काम नाही आहे तर हे सगळ्यांचे सहकार्य लागते, त्यामुळे आम्ही सतत निरंतर 37 वर्षापासून हा उत्सव साजरा करत आहोत. आधी एक दिवसाचा, नंतर 2 दिवसाचा, नंतर 4 दिवसाचा आणि आज ह्या वर्षीला आम्ही 8 दिवसाचा हा उत्सव घेतलेला आहे. परमपूज्य महंत श्री सतीशदादा अमृते यांचे अमृतवाणीतून आम्हाला अमृत ज्ञान असे मिळालेले आहे या 8 दिवसामध्ये. आणि उद्याला आणि आज आपले जे कुलगुरू आहेत, मराठी विद्याचे प्रथम कुलगुरू, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी आम्हाला शब्द दिले आणि मी येतोच असे त्यांनी सांगितले आणि ते आलेत. आणि त्यांचंसुद्धा आज जे प्रबोधन झालं, व्याख्यान झालं, ते अतिशय असं वाटत नव्हतं की हे प्रबोधन संपायला पाहिजे.
वरुड शहरातील श्री चित्तेश्वर देवस्थान येथे 6 डिसेंबर ते 14 डिसेंबर या 9 दिवसाच्या कार्यक्रमात विविध कार्यक्रमाचं आयोजन झालं आहे. आपल्यासोबत सतीशदादा अमृते महाराज आहे. महाराज, काय सांगू शकाल तुम्ही?
या संपूर्ण विश्वाला या मार्गाचे अधिकारण श्री दत्तात्रय प्रभू परब्रह्म परमेश्वर अवतार यांचा अवतार दिन या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपन्न होत असतो. आमच्या गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की महिन्यामध्ये उत्तम महिना तो मार्गशीर्ष महिना आहे. या जगाचा नियंता दत्तात्रय महाराज यांचं अवतार झालेला आहे. आणि दत्तात्रय प्रभूंनी आपल्या चरित्रामध्ये किंवा ज्या काही लीळा केलेल्या आहेत, ज्या काही चरित्रे सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने आज आपण जे जगामध्ये जो हिंसाचार वाढलेला आहे, दत्तात्रय प्रभूंनी त्रेतायुगामध्ये हिंसा अहिंसा परमधर्म सांगितलेला आहे. आणि जसं आता शासन म्हणते की गोहत्या गोहत्या, दत्तात्रय प्रभूंनीसुद्धा जो कार्तवीर्य राजा होता त्याला 3 सांगितल्या गोष्टी की ब्राह्मणाची, गायीची आणि स्त्रीची हत्या तू करू नको हा महत्त्वपूर्ण संदेश दत्तात्रय प्रभूंनी आपल्या चरित्राच्या माध्यमातून या तळागाळातल्या माणसाला दिलेला आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो की भरपूर भ्रूण हत्या घडलेली आहे, प्राण्यांची हत्या घडलेली आहे आणि मानव संप्रदाय हा अहिंसेचं पालन करणार आहे. म्हणून आमचं एक ब्रीद वाक्य आहे की अहिंसा परमधर्म. जगात श्रेष्ठ जर कोणता धर्म आहे तो म्हणजे अहिंसा करणे. मानवा संप्रदाय कुठल्याही मुंगीपासून तर कुठल्याही माणसापर्यंत हिंसा ही निषिद्ध आहे. म्हणून महानुभाव संप्रदायाचा जो झेंडा आहे ते सुद्धा प्रति जे आहे ते शुभ्र रंगाचं आहे, कारण की परमेश्वराच्या भक्तीला हा जो जीव आहे तो शुद्ध आणि स्वच्छ पाहिजे असा झेंडा दर्शवतो. त्या झेंड्यावर जे सुदर्शन चक्र आहे ते सुद्धा दर्शवतं की हा ज्ञानमार्ग आहे. आणि मानव पंथ कुठल्याही कर्मकांडाला, अंधश्रद्धेला बळी पडत नाही, थारा देत नाही. आणि महानुभाव संप्रदाय हा अनन्य भक्ती करणारा संप्रदाय आहे, एका परमेश्वराची भक्ती करणारा संप्रदाय आहे. हा महानुभाव संप्रदाय कुठले भूताची, प्रेताची, थडग्याची, कुठल्याही समाधीचे पूजन करत नाही. तो प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष भगवंताच्या अधिष्ठानाचं पूजन करतो. याला म्हणजे गीतेचा संदर्भ भगवंत म्हणतात की जो मला शरण येतो तोच तो माझा खऱ्या अर्थानं भक्त आहे. आणि या दिशाहीन झालेल्या समाजाला संस्कार करण्याचं कार्य गेल्या अनेक वर्षापासून श्री दत्त चिंतेश्वर दत्त मंदिर या मंदिराच्या माध्यमातून त्यांचे जे काही सर्व सद्भक्त आहेत, ग्रामस्थ आहेत, हे करत आहे. आणि एवढं सांगतो की दत्तात्रय प्रभूंचा विचार आणि आचार या समाजाने आपल्यापर्यंत जोपासावा आणि आपल्या पिढीला संस्कारशील बनावं आणि या सोहळ्याचं अशा प्रकारे आयोजन होत राहावं.
आजच्या या कार्यक्रमाला डॉक्टर निळकंठरावजी यावलकर यांचं उपस्थित काय सांगू शकाल सर?
मग इथे असणाऱ्या आयोजकांनी, संचालकांनी अतिशय चांगलं इथे एक अधिष्ठान उभं केलं आहे की ज्याच्यामध्ये समाज प्रबोधनही होतं, संस्कार प्रबोधन होतं, धार्मिक प्रबोधन होतं आणि ह्या सगळ्या गोष्टीतून एक चांगला संस्कार आपल्या समाजावर पडेल. आणि समाजामध्ये आता सांगितलं आहे प्रमाणे याच्यात जे काही अनास्था होत आहे, ज्या काही वाईट प्रवृत्ती उभारून येत आहेत, त्या जर कमी करायच्या असेल तर चांगल्या प्रवृत्ती वाढवल्या पाहिजेत आणि ते कार्य ह्या चिंतेश्वर मंदिराच्याद्वारे होत आहे. याबद्दल मी इथल्या सर्वच कार्यकर्त्यांचं, इथल्या संचालकांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आवलकर महाराजांनी जे म्हणजे मराठी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू झाले, त्यांनी एक ओघवती भाषेत अति छान असं म्हणजे मन हिरावून घेणारं असं त्यांचं वक्तव्य झालं. खरोखर सम्यक वाचा म्हणजे काय, तर ते त्यांच्या भाषणातून आपल्याला ऐकायला मिळाली. इतकी चांगली सुंदर भाषेमध्ये जेव्हा कोणत्या विषयाची मांडणी होते तेव्हा त्याच्यासाठी कोणताही माणूस आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. इतकं सुंदर भाषण हे खूप मोठं चौकामध्ये चांगलं सगळ्या लोकांसाठी असं असायला पाहिजे होतं.
आजच्या या धार्मिक कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्त जुळलेले आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला आहे. याच कार्यक्रमाला शेतकरी नेते दिलीपजी भोयर यांनी सुद्धा उपस्थित दर्शवले. काय सांगू शकाल सर?
स्वामी चक्रधर स्वामींना म्हणजे जवळपास 11व्या शतकापासून, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीपासूनचा ही एकेश्वरवादातून निर्माण झालेला हा संप्रदाय आहे. आज मी खऱ्या अर्थानं डॉक्टर आवलकर, पहिले कुलगुरू मराठी विद्यापीठाचे, ज्यांच्या मुखातून हे तत्त्वज्ञान मला ऐकायचं होतं. अनेकांनी सांगितलं की अतिशय अभ्यासपूर्ण परखड अशी ती मांडणी करतात. मी आलो आणि खरोखर त्यांचं आजची मांडणी अतिशय सुंदर झाली, अभ्यासपूर्ण होती. संत संप्रदायाने भक्ती आणि भावाला अधिक महत्त्व दिलं आणि या संप्रदायामध्ये त्याहीपेक्षा जास्त महत्त्व हे ज्ञानाला दिलं गेलं आणि ते का दिलं याविषयीची त्यांची मांडणी आजच्या प्रवचनामध्ये अतिशय ओघवती होती. दत्त जयंतीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये दरवर्षी हा कार्यक्रम होतो आणि असाच ज्ञानप्रसारक, ज्ञानसंवर्धक पुढच्या पिढीला असं तत्त्वज्ञानपर मांडणी करणारे वक्ते बोलावून हे कार्यक्रम सुरू राहावे अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि थांबतो.
वरुड शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री चिंतेश्वर देवस्थान येथे दत्तजयंती महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. 6 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याच कार्यक्रमाला मराठी विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू अविनाश जी आवलगावकर यांचंसुद्धा आगमन झालं आहे आणि विविध मान्यवरांनीसुद्धा या कार्यक्रमाला भेटी दिली आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगला मेसेज आज समाजामध्ये जात आहे आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त जुळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.